कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महापालिका निवडणुकीचा जाहीर प्रचार थंडावलाय. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर. गिग कामगारांना सरकारचा दिलासा, अन्न भेसळ रोखण्यासाठी डिजिटल पाऊस, तर इराणमधील आंदोलनात दोन हजार जणांचा मृत्यू. पाकिस्तानी वंशाच्या क्रिकेटपटूंना भारतानं व्हिसा नाकारला आणि हेमा मालिनी देओल कुटुंबाबाबत केलाय खुलासा. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चौदा जानेवारी, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महापालिका निवडणुकीचा जाहीर प्रचार थंडावल्याची. राज्यभरात गेले पंधरा दिवस एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा धूमधडाका सुरू होता. निवडणूक होत असलेल्या शहरांमध्ये उमेदवारांच्या प्रचार रॅली तसंच छोट्या मोठ्या सभांमुळे सर्वत्र निवडणूकमय वातावरण झालं होतं. महानगरपालिका निवडणुकीसाठी राज्यभरात सुरू असलेली ही रणधुमाळी काल संपल्यानंतर आता राजकीय पक्षांच्या गुप्त बैठका आणि राजकीय डावपेच रंगणार आहेत आणि त्याबरोबरच मतदारांच्या गुप्त भेटी यावर भर राहणार आहे. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा काल थंडावल्या आहेत. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सर्वच पक्षांच्या तसंच अपक्ष उमेदवारांना सुद्धा मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी ठिकठिकाणी बाईक रॅली, रोड शोजचं आयोजन करण्यात आलं होतं. आता सभा, रॅली आणि मिरवणुकांवर बंदी आली असली तरी उमेदवारांना वैयक्तिक पातळीवर घरोघरी जाऊन प्रचार करण्याची मुभा असेल, असं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाल्याची. अनेक महिन्यांपासनं प्रतीक्षा असलेल्या राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांचं बिगुल अखेर मंगळवारी वाजलंय. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज सह्याद्री अतिथीगृह इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत घोषणा केली. त्यानुसार पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार आहे. सात फेब्रुवारीला मतमोजणी पार पडेल.
या घोषणेबाबतच संबंधित क्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. मात्र उर्वरित वीस जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आली आहे. आरक्षणाचा हा गुंता सुटल्यानंतर तिथे निवडणुका घेतल्या जातील असं आयोगाकडनं सांगण्यात येत आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे गिग कामगारांना सरकारकडनं मिळालेल्या दिलासाची. विविध ॲप्सच्या माध्यमातून खाद्यपदार्थ आणि अन्य वस्तूंची झटपट डिलिव्हरी करणाऱ्या झोमॅटो, ब्लिंकिट, झेप्टो आणि स्विगी यासारख्या कंपन्यांना दहा मिनिटात डिलिव्हरीच्या हमीची अट हटवण्याचे निर्देश देत केंद्र सरकारनं रस्त्यावरील सुरक्षेशी झुंजणाऱ्या गिग कामगारांना मोठा दिलासा देऊ केलाय. केंद्र सरकारच्या वतीनं केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला. ब्लिंकिट, झोमॅटो, झेप्टो आणि स्विगी यांसह सर्व कंपन्यांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली आणि दहा मिनिटात डिलिव्हरी अशी जाहिरातीत किंवा ॲपवर हमी देऊ नका असे स्पष्ट निर्देश दिले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अन्न भेसळ रोखण्यासाठीच्या डिजिटल पावलाची. अन्न व औषध प्रशासन विभागानं पारदर्शक, कार्यक्षम आणि तंत्रज्ञानाधिष्ठित प्रशासनाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकलंय. अन्न व औषध परवाना नोंदणी, आस्थापनांची तपासणी, नमुने संकलन ते प्रयोगशाळा विश्लेषण अशी सगळी प्रक्रिया आता पूर्णतः ऑनलाईन करण्यात आलेली आहे. सण महाराष्ट्राचा, संकल्प अन्न सुरक्षेचा या उपक्रमाअंतर्गत मुंबई क्षेत्रात एक हजार शंभर कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इराणमधल्या आंदोलनात दोन हजार जणांच्या मृत्यूची. इराणमध्ये गेल्या काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या सरकारविरोधी आंदोलनांमध्ये सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांसह अंदाजे दोन हजार जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती इराणी अधिकाऱ्यांनी मंगळवारी दिली आहे. या आंदोलनातली मृतांची आकडेवारी ही पहिल्यांदाच इराणकडनं जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र मृतांमध्ये कोणाचा समावेश आहे याबाबत कोणतीही माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पाकिस्तानी वंशाच्या क्रिकेटपटूंना भारतानं व्हिसा नाकारल्याची. आगामी टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. मात्र स्पर्धेला सुरुवात होण्यापूर्वीच एक ना एक वाद पुढे येत आहेत. या स्पर्धेसाठी भारतात येणाऱ्या चार खेळाडूंना व्हिसा नाकारण्यात आलेला आहे. या खेळाडूंचे अर्जही फेटाळण्यात आलेले आहेत. मीडिया रिपोर्टनुसार ज्या खेळाडूंना व्हिसा नाकारण्यात आलाय ते चारही खेळाडू अमेरिकेच्या संघाचा भाग आहेत आणि यामध्ये स्टार वेगवान गोलंदाज अली खान आणि फलंदाज शायन जहांगीर यांचाही समावेश आहे. हे चारही खेळाडू पाकिस्तानी वंशाचे असल्यामुळं त्यांना व्हिसा नाकारण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे हेमा मालिनींनी देओल कुटुंबियांबाबत केलेल्या खुलास्याची. हेमा मालिनी यांनी सनी देओल आणि बॉबी देओल यांच्यासोबत असलेल्या नात्याबद्दल भाष्य केलंय. देओल कुटुंबियांबाबत हेमा मालिनी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की सनी देओल, बॉबी देओल आणि त्यांची मुलं हे सगळे एकाच कुटुंबाचा भाग आहेत. तसंच धर्मेंद्रजींची नेहमीच इच्छा होती की सगळी मुलं एकत्र आनंदात राहावीत, एकमेकांमध्ये प्रेम असावं. आमच्यातही कधीही कटुता नव्हती, जे अनेकदा माध्यमांमध्ये दाखवलं गेलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. Script and research Mayur Ratnaparkhi.